नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 जून 2025, वार शनिवार. सुरुवातीलाच बातमी येत आहे विदर्भासाठी. पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत आहे पण आपल्या maharashtra krushi update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बातमी येत आहे, 12 ते 13 जून पर्यंत कमी पाऊस पडण्याची शक्यता विदर्भात असणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घेऊन आपली शेतीची कामे पूर्ण करावी. 7 ते 12 जून या कालावधीत विदर्भातील हवामान उष्ण व दमट असणार आहे व 8, 9, 10, 11 या दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असू शकते, पण सर्वत्र नाही. 13 जून नंतर विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यावा. 18, 19, 20 जूनपासून विदर्भात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यावा. बघा मित्रांनो, तुम्ही खाली स्क्रीनवर बघू शकता, 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख, 11 तारीख आणि 12 तारीख या तारखेला आपल्याला विदर्भामध्ये कुठंच आपल्याला पावसाची शक्यता दिसून येत नाही. आणि बघा मित्रांनो, 13 तारीखपासून आपल्याला विदर्भामध्ये पावसाची शक्यता आपल्याला भरपूर प्रमाणात दिसून येत आहे, म्हणून हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या maharashtra krushi update या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.